रॉयल जी पी एस, तुमचा मार्ग आमची जबाबदारी. जी पी एसचे फायदे: गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते. गाडीचा स्पीड किती आहे ते समजते. गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते. मागील नव्वद दिवसांचा डेटा चेक करता येतो. जी पी एसवर बारा महिन्यांची गॅरंटी. एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर. जी पी एसच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते. स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये सी सी टी व्ही कॅमेरे बसवून मिळतील. जाणार नाही गाडी चोरीला, फक्त एक कॉल करा. अधिक माहितीसाठी संपर्क Mahesh Bhandare, nine zero nine six seven five seven five double four, Ganesh Dhabekar, double seven seven five eight nine seven zero seven three.
Beed जिल्ह्यातील पाटोदा तालुक्यात घडलेल्या मेंढपाळाच्या हत्येचं गूढ अखेर उलगडलं आहे. चार दिवसांपूर्वी दगडवाडी शिवारात दीपक बिल्ला या मेंढपाळाचा मृतदेह आढळून आला होता. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली होती. सुरुवातीला हत्या का आणि कोणाकडून झाली याबाबत पोलिसांसमोर मोठं कोडं उभं राहिलं होतं. मात्र तपासाची चक्र फिरवत अखेर पोलिसांनी आरोपीला अटक करून या हत्येचं रहस्य उलगडलं आहे. पोलीस तपासात धक्कादायक माहिती समोर आली आहे. दीपक बिल्ला याची हत्या त्याच्यासोबत मेंढीपाळीचं काम करणाऱ्या विलास मोरे या साथीदारानेच केली आहे. केवळ सतत चिडवणं आणि बोलण्यातून झालेला राग यामुळे त्याने हा टोकाचा निर्णय घेतलाय. संतापाच्या भरात विलास मोरे याने दगड उचलून दीपकच्या डोक्यावर वार करत त्याचा खून केलाय. यात दीपकचा जागीच मृत्यू झाला. घटनेनंतर आरोपी विलास मोरे घटनास्थळावरून फरार झाला. तो पाटोदा तालुक्यातील डोंगर शिवारात लपून बसला होता. पोलिसांनी गुप्त माहितीच्या आधारे सापळा रचत चार दिवसांच्या सततच्या शोधमोहिमेनंतर अखेर पोलिसांच्या हाती तो लागला. पोलिसांनी त्याला अटक केली असून त्याच्याकडून चौकशी केली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली आहे. दीपक बिल्लाचा मृतदेह आढळून आल्यानंतर पोलिसांसमोर हत्येचं गूढ कायम होतं. सुरुवातीला कोणत्याही वैरातून हत्या झाल्याचा संशय उपस्थित झाला होता. मात्र परिसरातील साक्षीदारांची माहिती आणि तपासाच्या धागेदोऱ्यांवरून अखेर आरोपी साथीदारांपर्यंत पोलीस पोहोचलेत. पाटोदा पोलिसांनी दाखल केलेल्या गुन्ह्याचा पुढील तपास सुरू असून आरोपीला न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. केवळ वादातून एकाची हत्या होणे हा प्रकार ऐकून गावकरी हादरलेत. मेंढपाळाच्या हत्येनं स्थानिकांमध्ये भीती आणि चर्चा सुरू झाली आहे. पोलिसांच्या तातडीच्या कारवाईमुळे आरोपी जेरबंद झाल्याने मात्र ग्रामस्थांनी दिलासा व्यक्त केलाय.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.